हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
This call is now being recorded.
Shri Swami Samarth ताई.
हां, बोला ताई.
हां, मला ना आता बिलीव्हच होत नाहीये मी तुमच्याशी बोलते असं.
<laughs> बोला ना ताई.
<chuckles> ॲक्चुअली म्हणजे मी कालपासून म्हटलं, की स्वामी आज पहिला गुरुवार आहे मार्गशीर्षचा, तर मला प्लीज ताईंना आजचा माझा खूप चांगला दिवस आहे, तर मला त्यांच्याशी बोलून घडवून द्या असं.
अच्छा, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे?
<chuckles> हो, हो. अनुभव शेअर करायचा आहे.
हं. कुठून बोलताय ताई?
हां. हां, तर मी बोलते आहे विरारवरून योगिता शेंडे म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, बोला ना ताई.
हां, हां. तर मी मॅडम मी टीचर आहे.
ओह! अरे वाह!
आणि <chuckles> हो आणि आता माझी छोटी आहे ज्युनियर केजीला मुलगी.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
एक मुलगी आहे मला. तर मला असं सांगायचं होतं की म्हणजे थोडंसं तुमचं आहे ना टाईम ताई? <chuckles>
हां, अनुभवच घ्यायचे आहेत.
अनु हां.
आता परत अजितदादांचा पण एक फोन येणार आहे. होईल ना लवकर तसा?
मग
काय अनुभवच आहे ना तुमचा?
हो, हो. फक्त अनुभवच आहे ताई.
हां, बोला ना ताई मग.
हां. तर अनुभव म्हणजे थोडंसं त्याच्यामागे 5 मिनिटाचं सांग की म्हणजे <chuckles> नाही, नाही, नाही.
हां, सांगा, सांगा. तुम्हाला रेकॉर्डिंगला काही प्रॉब्लेम नसेल तर सांगा.
मी ते ॲक्चुअली मुद्दामून करून घेतलं.
हं.
मला आई म्हणाली, मी आईला सांगितलं, अगं त्या ताईंचा ना मला असा-असा मेसेज आला. तर मी येऊन पहिले स्वामींना मुजरा केला. म्हटलं, माझं स्वामी तुम्ही ऐकलं आणि मला त्यांच्याशी बोलणं घडवून दिलं, तर माझ्यासाठी खूप ही म्हणजे भाग्याचीच गोष्ट आहे.
<chuckles> <laughs> हां.
आणि तुम्हाला खूप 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 धन्यवाद की तुम्ही सगळ्यांचं ऐकून किती प्रेमाने घेता आणि दुसरी <chuckles> हो ना, कारण आता बोलणारे जास्त आहेत आताच्या धावपळीच्या जीवनामध्ये, ऐकून घेणारे खूप कमी लोक आहेत.
आपलं कामच ते ना टीचर लोकांचं. <laughs> हो, हो, हो. आणि ती फार मोठी कला आहे ऐकणं.
एक हो, हो. ऐकणं, श्रवण म्हणजे ऐकणं दुसरं आहे.
आपण विद्यार्थ्यांना तेच सांगतो ना, की तुम्ही लक्षपूर्वक ऐका.
हो ना. हो ना, हो ना.
<laughs> हां, हां.
आणि कसं म्हणजे ऐकून घेणारे खूप कमी लोकं असतात. म्हणजे 10%च असतात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. अगदी, अगदी खरं आहे.
हां. तर मॅडम म्हणजे माझं आम्ही शहापूरला पहिले राहत होतो.
अच्छा.
हां, तर म्हणजे 30 वर्ष झाले सासू-सासरे वगैरे तिकडेच राहत होते. मग आम्ही काय म्हटलं, माझ्या मिस्टरांचं थोडं फिल्म इंडस्ट्रीचं आहे ना.
अरे वाह!
हो हां, तर ते व्हिडिओ एडिटर आहेत ते, डॉक्युमेंटरीज वगैरे सगळं फ्रीलान्सिंग वर्क करतात.
हं. वाह, वाह, वाह! हं, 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 हं.
हां, सीरियल्स आपले सगळे एडिट वगैरे असं.
वाह! फारच सुंदर.
हां.
हं.
हां, तर मग त्यामुळे आम्हाला तिकडे आपलं तिकडे खूप लेट पोचायला व्हायचं ना, आसनगावला वगैरे.
हां, हां, हां. बरोबर.
हां, तर काय व्हायचं मग त्यांना म्हटलं आपण ना इकडनं शिफ्ट होऊया, तुम्हाला तिकडे बरं पडेल वेस्टर्नला, म्हणून आम्ही इकडे आलो विरारला.
बरोबर.
हां, म्हणजे 30 वर्षाचं सगळं मम्मी माझ्या सासू सासऱ्यांचं सगळा संसार तिकडे झाला, पण मग त्यांनी इकडे आमच्यासोबत चला मुलं चाललेत ना पुढे म्हणून ते.
अच्छा, हां. वाह! किती चांगले सासू-सासरे.
हां, हो, हो, एज्युकेटेड आहेत. आणि सासूचं म्हणणं, माझ्या मुलींना मी नाही बसवलं घरी तर तू बसायचंच नाही, तू कर. मी ॲक्चुअली कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ट्राय करत होती, 2 वर्ष केलं, पण 1-2 मार्कामुळे थोडं राहिलं असं.
वाह! हां, होईल, होईल. तुम्ही स्वामी सेवेत आहात ना, ते पण ट्राय चालूच ठेवा.
<chuckles> हो, हो. हो, हो. तर तर मग आम्ही मॅडम इकडे आलो आणि काय झालं, की म्हणजे आलो सगळं व्यवस्थित चाललंय आणि थोडंसं कसं म्हणजे शून्यातून सुरुवात आम्हाला दोघांना करायची होती.
हं. हां. बरोबर.
त्यामुळे म्हटलं चला आपण काही पण झालं तरी जायचं.
हां, हां, हां.
आणि स्वामींचं काहीच नाही, काहीच नाही म्हणजे स्वामी आहेत, नुसतं आपलं जायचं, नमस्कार करायचा एवढंच असं.
हां, हां, हां.
हां आणि माझ्या पार्श्वभूमी म्हणजे माहेरचे कसं आई सप्तशृंगीचं वगैरे करत होती, तर मी पण उपवास वगैरे असं करत होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
पण हां, पण वाचन वगैरे असं काही एवढं म्हणजे वाचन कंटिन्यू किंवा असं काही नाही.
हं.
आपली दुर्गा सप्तशती वगैरे नवरात्रीला असं तेवढंच म्हणजे इतकं काही खूप म्हणजे बाबा देव-देव असं नव्हतंच काही.
हां. हां. हां, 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 हां.
हां, हां. म्हणजे नॉर्मल आपलं पाया पडणं हे ते तर तेवढंच. तर मग आम्ही आलो आणि मग नंतर एका महिन्यातच काय झालं, की म्हणजे माझा मला मी एका ठिकाणी जॉब जात होती, जॉबला टीचर म्हणूनच लागली, पण ते कसे इकडे सिटीमध्ये इंटरनॅशनल स्कूल्स वगैरे ना, हां, तर डिजिटली थोडंसं त्यांचं होतं.
हां. हां. हां, हां. बरोबर.
मग आपल्याला कसं एवढी अजून म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं नॉलेज हां, तर मग ते मी मला 22-21 दिवस गेले आणि नंतर मग मी म्हटलं आता मी दुसरा जॉब शोधते म्हणून मग इकडे आले.
प्रॅक्टिस आहे. हां. हं.
मग माझा महिनाभर खूप म्हणजे टफ गेला. म्हणजे मी इतकी वणवण करत होती जॉबसाठी, खूप म्हणजे खूप म्हणजे इकडच्या सगळ्या 90% स्कूल झाल्या होत्या.
बापरे! हां, हां.
हां, हां. आणि पण मग मला ते नंतर कळालं, की म्हणजे आता मेमध्ये शाळांना सुट्ट्याच असतात ना मोस्टली.
बरोबर. हो, हो.
हां. पण मग कसं झालं, की आम्ही इकडे एवढं रिस्क घेऊन आलो आणि त्यात मग कसं आमचा थोडा संसार एकदम सोन्यासारखा संसार आणि त्याला असं गालबोट लागल्यासारखंच झालं, असं झालं.
आई गं! <chuckles> हां.
हां. कारण आम्ही दोघं एकदम म्हणजे माझे मिस्टर आणि मी एकदम आम्ही बेस्ट फ्रेंड सारखेच आहोत.
अरे वाह!
असं हां, एकदम म्हणजे ते त्यांची काहीही गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्ट ते मला सांगणार, माझी गोष्ट मी त्यांना सांगणार असं.
अरे वाह, वाह, वाह!
हां.
किती छान.
आणि आमचे व्हिडिओ एडिटर असल्यामुळे स्टेटस वगैरे पण छान-छान असायचे.
हो का? अच्छा. हां.
मग सगळं हां, मग व्हिडिओ, फोटोज असं मस्त वाह, वाह, वाह! एकदम म्हणजे मेड फॉर इच अदर असं थोडंसं झालं.
अरे वाह! हां, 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 हां.
हां, खूप, खूप. पण त्याच्यानंतर मग काय झालं, मी माझ्या ह्याच्यामध्ये हे झाली, मग आमचं ना थोडं मिसअंडरस्टँडिंग झालं.
हां. हां, हां, हां.
हां, म्हणजे थोडं असं काही एवढं मेजर नाही, पण थोडंसं असं काही आता डिजिटली आहे ना, सो मग हां, हां.
हां. हो, बरोबर.
तर मग थोडं आता कसं हां, असं आणि ते कदाचित आता मला ते समजलं ते का झालं असेल मी तुम्हाला सांगते नंतर.
होऊ शकतं. हां. <chuckles> हां.
पण त्यामध्ये काय झालं, की मग आमचं थोडं मिसअंडरस्टँडिंग झालं आणि त्याच्यात काय झालं, की म्हणजे 1-1.5 महिना आहे ना, की पूर्ण म्हणजे असं काय-काय घडत होतं, की ते आम्ही एकदम म्हणजे आम्हाला एकदम शून्य झालेलो आम्ही.
हां.
म्हणजे डोकंच चालेना असं झालेलं.
अरे!
हां, मग ते ऑफिसमधनं पडले रात्रीच्या 12 वाजता त्यांची सेकंड शिफ्ट होती.
हां, हां, हां. हां.
तर ते रात्रीच्या ऑफिसमधनं 2-3 जिने खाली पडले.
अरे, अरे, अरे!
हां आणि रात्री तर मग एक 12 वाजता वगैरे.
हं.
तर मग काय झालं त्यांचं तसंच फील्डच तसं आहे ना थोडंसं नाईट वगैरे असं हां.
हो, हो. बरोबर.
तर मग ते पडले, मग त्यांचं पाय फ्रॅक्चर. मग माझे सासू-सासरे गेले. मी तर झोपलेली होती, कारण म्हटलं रोज येऊन झोपतात किंवा असं, तर मग मी हे आणि येतात ते.
हां.
पण मला काही माहितीच नाही आणि हे माझे सासू-सासरे आणि बाजूचा दादा ते गेले आणि त्यांना घेऊन आले, पाय फ्रॅक्चर.
अरे, अरे!
हां, तर ते असं खांद्यावर घेऊन वगैरे ते घेऊन आले विरार स्टेशनवरून घरी घेऊन आले.
हो, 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 हो.
रात्रीच्या 4 वाजता घरी आणलं.
बापरे!
हां, तर मग पण ते कदाचित स्वामींची कृपा की त्यांना काही ट्रेनमधून वगैरे किंवा काही असं ते पडले नाही.
हो, हो.
ते तिकडेच होते. मग त्यांना ऑफिसमधले लोकं आले.
हां, पायरीवरनच. हां.
हो. ते आले घरी ते आले. मग ठीक आहे त्यांचं झालं चालू हे ते. मग सासऱ्यांचं काय झालं, मोतीबिंदूचं पिकला एक साइडचा डोळा.
अरे! हां.
हां. म्हणजे हे ते त्यांचं पण ते तिकडे पेशंट म्हणून खुर्चीत बसले आणि सासऱ्यांचा पण डायबिटीज वाढायला लागला त्याच्यामध्ये. तर हां, मग त्यामुळे डॉक्टर बोलले की रिस्क आहे थोडं आणि त्यांचं अँजिओप्लास्टी झालेलं आहे.
अरे! हं, हं, हं. हां.
त्यामुळे हां, थोडं मग ते असं झालं की ते पण म्हणजे त्यांनाही बरं नव्हतं आणि मिस्टरांनाही बरं नव्हतं आणि मग नंतर त्यांना म्हणजे मुलाने वडिलांना घेऊन जायचं हॉस्पिटलला तर उलटं होत होतं.
हां. वाह! बरोबर.
हां. सासरे म्हणजे माझ्या मिस्टरांना घेऊन जायचे आणि मग मी सासऱ्यांना घेऊन जायची, कारण त्यांचा डोळा एक थोडा एकदमच हे झाला होता.
बरोबर.
मोतीबिंदू पिकायला आलेला ना, डॉक्टर बोलले लवकर इमर्जन्सीमध्ये करावं लागेल.
बरोबर. हां. हो, हो.
सो मग आणि मग त्यामध्ये त्यांची डायबिटीज वाढत होती. तर ते बोलले डायबिटीज जर असेल तर मग ती फाईलच घेतली नाही तिथे.
हं. हां, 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 हां.
हां, तर ती फाईलच घेतली नाही. मग आता काय करायचं? मग त्यामध्ये परत त्यांचं थोडं रिकव्हरी झालं आणि खूप मिसअंडरस्टँडिंग, इतकं डिप्रेशन झालेलं, इतकं डिप्रेशन. त्यांना मला बघूनच राग यायचा आणि मलाही काय कळेना ह्यांना काय हे ते खूप म्हणजे असं काय झालेलं काहीच कळेना.
अरे! हां, हां, हां.
मला तर इतकं डिप्रेशनमध्ये मी गेलेली की मला असं झालेलं मी एखाद्या मंदिरात जाऊन खूप रडू की काय करू असं काहीच कळेना.
आई गं!
खूप म्हणजे खूप आणि काही असं गोष्टी की मम्मी पप्पांना नाही सांगू शकत.
हां, हां. नाही सांगू शकत आणि मुली समजदार असतात हो, की आई-वडिलांना नको टेन्शन.
आई वडिलांना कोण <chuckles> हां, आणि एकुलती एक मी तिकडे लाडात, इकडे पण लाडात, म्हणजे दोन्हीकडे खूप असं एकटीच सून तर.
<chuckles> हां, हां.
मग ते काय झालं की मग मला ट्रेन समोरची दिसेना, मला असं अंधारी सारखीच दिसायची त्या डिप्रेशनमध्ये.
हां. अरे, अरे, अरे!
म्हणजे आणि मी डोरला उभी असायची ना, ते पण मला कळायचं नाही की मी डोरला उभी आहे.
बापरे! कधीच डोरला उभं नका राहू हो ताई.
खूप हां, हां. हो. तर मी माझं तर वय 30च आहे. सो मग मला काय एवढं म्हणजे मी एकदम डिप्रेशनच गेलेलं मला आणि घरात काय चाललंय काही समजत नाही.
बाई गं!
माझ्या मम्मी पण बापूंचं करतात, अनिरुद्ध बापूंचं.
अच्छा. हां, हां.
हां, तर त्यांचं खूप वाचन असायचं म्हणजे खूप. त्या अजूनही खूप म्हणजे वाचन करतात.
हां.
तर त्या पण वाचत बसायच्या आणि मग सासऱ्यांचं असं झालं, त्या मिस्टरांचं असं झालं. मी टेन्शनमध्ये, माझा हिमोग्लोबिन 7 वर आला.
अरे बापरे!
असं हां, म्हणजे प्रत्येक जण पेशंट पेशंटच झाले असं झालं.
खूपच कमी. हां, हां, हां.
हां, मग त्यामध्ये म्हणजे मिसअंडरस्टँडिंग झालेली. मग त्यांना असं हायपर व्हायचे थोडे थोडे, म्हणजे खूपच हायपर, एकदम खूप हायपर व्हायचे ते मला बघितलं तरी.
हं, हं. बापरे! हां.
मग ते थोडं खूपच हे झालं. मग माझी नणंद यायची, म्हणजे ती आमचं सॉल्व्ह करायला की बाबा हे ते काय त्यांचं 2 आठवडे ते कंटिन्यू आमच्याकडे यायचे. दोघं नवरा बायको जॉब करून आणि रात्री इकडे यायचे.
आई गं!
मग ते झालं हो, मग ते झालं.
बिचारे. <chuckles>
मग नंतर मग काय चाललंय काहीच कळेना, घरात काय चाललंय. इकडे आल्यावर असं वाटलं की काय आपण कशासाठी आलो, चूक केली का वगैरे असं झालं.
हं. हां, हां.
हां, तर मग नंतर थोडं हे झालं. मग थोडं त्यांना बरं वाटलं, सासऱ्यांचं पण थोडं ऑपरेशनचं वगैरे झालं आणि त्याच्यानंतर ह्यांना सेकंडला ना मग आम्ही नाशिकला मॅडम नेलेलं त्यांना हॉस्पिटलला, मिस्टरांना.
अच्छा.
हा, पहिल्यांदा माझे मोठे दादा म्हणजे ताई नंदेचे मोठे मिस्टर त्यांना घेऊन गेलेले दोघे जण.
हां, हां.
आणि नंतर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बायकोला पण घेऊन यायचंय सोबत, तुम्ही नेक्स्ट फेरीला आले तर.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
असं. हां, तर मग हे झालं आणि त्याच्यामध्ये मग आम्ही गेलो.
हं.
त्याचा सॉरी 2 मिनिटं म्हणजे थोडंसं आधी ह्यांचं थोडं रिकव्हरी झाली पायाची, थोडं म्हणजे बरं वाटायला लागलं.
हं. हं, हं.
तेवढ्यात माझी म्हणजे छोटी ज्युनियर केजीला मुलगी खेळता खेळता अशी अलगद पडली मॅडम, अलगद पडली.
हां, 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 हां.
तिचा हात फ्रॅक्चर.
अरे बापरे!
<chuckles> हां, म्हणजे त्यांचाही फ्रॅक्चर, हिचा पण फ्रॅक्चर, सासऱ्यांचं ऑपरेशन, मम्मीचा पण बीपी फ्लक्च्युएट व्हायचा कमी जास्त असं.
बापरे!
म्हणजे सासूंचा हां.
हां. हं, हं.
तर मग ते झालं सगळं. तर मग आम्ही नाशिकला चाललोय, चाललोय, ह्यांना मध्ये सीटवरती असं थोडं पाय पसरून बसवलं. मग चाललोय, चाललोय.
हां.
तर माझ्या मनात असं की म्हणजे आणि ह्या टेन्शनमध्ये ना ट्रेनमध्ये मी एकदा उभी राहिलेली.
हां.
तर मला कळेना मी काय करू आणि इतकी रडायची, इतकी रडायची, म्हणजे कुठे रडू आणि रडायला पण जागा असं ना वाटायचं, कुठेतरी मोकळं जाऊन रडू ना, ते पण नसायचं.
आई गं! व्हायला पाहिजे. खरं आहे.
हां, घरात रडलं तर घरचेच पेशंट, बाहेर कुठे रडलं तर मग काय कोण कसं बघतं, मग असं थोडं हां, हां, हां.
हो. हो. हो, लोकांचा दृष्टिकोन बदलतो आपल्याकडे बघण्याचा.
आणि मग असं झालेलं. मग त्यामध्ये मी काय झालं तेव्हा मला स्वामींनी म्हणजे मला आयुष्यात मी 30 वर्षाची झाली मॅडम, मला असं म्हणजे स्वामींना फक्त नमस्कार करायची तेवढंच माहिती होतं.
<chuckles>
तर मी म्हटलं, देवा तुला म्हणजे एवढं नाही का, म्हणजे एवढं घरात चाललंय वादळ जे, तर ते नाही का दिसत आणि माझीच काही चूक नसताना किंवा त्यांचीही काही चूक नसताना काय काय घडतंय काय हे.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
म्हणून म्हटलं तुम्ही म्हणजे मी <chuckles> असं मला तर सांगायला होतं की म्हणजे तुम्ही कोण आहात, काय आहेत मला नाही माहिती, पण तुम्ही खरे असतील ना तर माझं हे संकट तुम्ही 2 दिवसात थांबवा.
आई गं! हं. आई गं!
आणि एवढी रडली मी, म्हटलं 2 दिवसात हे माझं थांबलं पाहिजे.
<chuckles>
मला माहिती नाही माझा शेवटचा श्वास असेल ना किंवा माझं शरीर आहे ना हे जे, तिथपर्यंत मी तुमची सेवा करेन.
हां.
मला माहित नाही वाकडी वेडी वाकडी का होईना, पण मी तुमची पूजा करेल.
हां, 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 हां.
आणि 2 दिवसामध्ये जो अनुभव आला, मी अशी एकदम सुन्न झाली, एकदम शॉक.
हां, अरे बापरे!
हो.
हां.
म्हणजे मी म्हणजे असं समजा की त्यांना मी वॉर्निंगच दिल्यासारखं, की मला माहिती नाही कोण तुम्ही आहात, पण सगळे बोलतात की हा एवढं म्हणजे करणारे आहेत, त्यांच्यामुळे खूप लोकांचं हे झालंय, संकट हे करणारे आहेत वगैरे सगळं सगळं.
हां. <chuckles> हां.
म्हटलं मी ऐकते ऐकते, पण माझं जे दुःख आहे ते कोणाला मी सांगू आणि काय करू, काहीच कळत नाही.
बरोबर.
तर म्हटलं तुम्ही कोण आहात काय मला माहिती नाही, म्हणजे एवढंच माहिती आहे स्वामी समर्थ आहात, पण तुम्ही मला जे माझ्या घरात वादळ आहे ते तुम्ही शांत करा 2 दिवसात, तर मी तुमची सेवा अगदी म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत माझं शरीर आहे तोपर्यंत मी करेल.
हां. <chuckles> बापरे! हां, हां.
हां. आणि 2 दिवसामध्ये इतका छान मला हे वाटलं, मी इतकी रडली, इतकी रडली, म्हणजे तुम्ही खरंच आहात.
<chuckles>
मला तुम्ही बघत होते, म्हणजे तुम्ही ते म्हणजे हे करत होते, तुम्ही बघत होते माझं दुःख.
हां.
म्हणजे कदाचित ते वाट बघतात की हाक मारण्याची किंवा काय असं पण असेल.
हां. हां, हां, हां. बरोबर.
असं. आणि त्याच्यानंतर मग तिकडे त्र्यंबकेश्वरला जाताना नाशिकला हॉस्पिटलला नेलेले सेकंड टाइम.
हां.
तर मग तिथे मठ आहे, तर मला असं वाटलं इथे जावं, इथे जावं, आता एवढं दुःख आहे तर जाऊन दर्शन तरी करावं.
हां, हां.
तर मी माझ्या तोंडात फक्त जिभेवर होतं, माझ्या नंदेचे मिस्टर बोलले, इथे ना मस्त स्वामींचा मठ आहे, चला आपण जाऊ.
हां. अरे वाह! त्र्यंबकेश्वरचा.
हां, त्र्यंबकेश्वर. मला असं इतकं भरून आलं की म्हणजे स्वामी तुम्ही माझ्या मनातलं कसे म्हणजे तुम्ही ओळखलं कसं?
<chuckles> ओळखलं. हां.
आणि त्याच्यानंतर मग जाऊन आलो हॉस्पिटलला. तिकडनं येताना रिटर्नला 7 वाजले होते.
हां.
मग तिथे एका म्हणजे ह्यांना विचारलं दादांनी की ॲक्चुअली ह्यांच्या घरात थोडंसं चालू आहे प्रॉब्लेम.
हां, हां.
हां, तर मग ते बोलले की हे पुस्तक वाचा, 3 अध्याय रोज वाचा वगैरे असं करून ते घेऊन आलो आम्ही.
हां. हां, हां, हां.
हां.
हं.
आणि त्या ह्याच्यामध्ये म्हणजे मुलीचं फ्रॅक्चर झालेला, ते तिकडे शहापूरलाच आलेले होते आणि तेवढ्यात ट्रॅफिकमध्ये गाडीच पूर्ण मागून ठोकली होती.
अगो बाई!
हां, म्हणजे एकात एक, एकात एक, एकात एक असं म्हणजे ते दुःख सारखं घेऊन आलेलेच होते तोपर्यंत छोट्या मुलीचं फ्रॅक्चर झालेला हात इकडे.
हां. अरे, अरे!
हां, असं खूप म्हणजे गोंधळ चालू होता आणि मग स्वामींचं मग ते ते बोलले अध्याय वाचा 3. मग जे काहीच माहिती नाही, म्हणजे काहीच माहिती नव्हतं की काय वाचन असतं, काही असतं, काहीच माहिती नाही.
हो, हो.
मग ते सारामृताचे 3 वाचा तुम्ही अध्याय.
हं.
मग ते मी वाचायची आणि मिस्टरांना बसायला होत नव्हतं.
हं, हं.
सो मग ते खुर्चीवर, त्याच्या बाजूला सासू, सासूंच्या मांडीवर माझी मुलगी, माझ्या त्यांच्या बाजूला सासरे आणि मग म्हटलं आता एकच धावा करणारे आहेत.
बापरे!
आता त्यांचं म्हणजे त्यांना आता आपण हे करायचं, त्यांचं त्यांना त्यांची पूजा झालीच पाहिजे. मग मी म्हटलं मी ते वाचायची, ते ऐकायचे आणि मग एक माळ स्वामींची श्री स्वामी समर्थ म्हटलं नाद झाला पाहिजे घरात.
हां.
म्हणजे मला हां, नाद झाला पाहिजे सगळ्यांनी म्हणा, असं मी म्हणत मोठ्याने बोलायचो आम्ही सगळे बसून हॉलमध्ये.
हां, बरोबर.
आणि मग हां, मग आम्ही सगळे श्री स्वामी समर्थ हे पण म्हणायचे श्री स्वामी समर्थ.
अरे वाह!
मग ते मला नंतर बोलले, "मस्त वाटतं गं बोलल्यावर." तर म्हटलं <chuckles> हो ना, हो ना, खरंच.
अरे वाह!
मग मला असं हळू-हळू, हळू-हळू त्याचं हे झालं, की म्हणजे स्वामी किती आपल्याशी म्हणजे आपल्या सोबत होतेच पहिल्यापासून वाटतं. पण ती एक वेळ यावी लागते ना.
हो. बरोबर.
तशी हां. आणि एक अजून सांगू का मॅडम म्हणजे आहे हां.
सांगा, सांगा ना, सांगा. हां.
तर त्याच्यानंतर पुन्हा मग ते सगळं झालं. मग मला हट्टीपणा करून मी ह्यांना सांगितलं, मला स्वामींना घरात आणायचं म्हणजे आणायचं.
<laughs>
मला काही माहिती नाही, मला आणायचं. आणि मग मी मोठी घेऊन आली ते स्वामींचा फोटो मोठा घेऊन आली घरात.
हं. हां.
आणि ज्या दिवशी घरात स्वामी आले, त्या दिवसापासून आणि मॅडम फक्त 1च महिन्याचं मी नामस्मरण जेवढं होईल YouTubeला बघून पूजाताई आहेत ना, तर कदाचित मला ना त्यांना माझ्यासाठी स्वामींनी पाठवलं असेल असंच मला वाटायचं.
हां. हां, हां, हां. बरं. <chuckles> आणि
माझ्या मनातलाच त्या बोलायच्या, तुम्ही असं करा, हे करा. मग ते बघून, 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 बघून मी मग ते असं चालू ठेवलं, चालू ठेवलं आणि नंतर स्वामींचा फोटो आणला घरात.
हां.
मग त्यांची पूजा, मग त्यांना रोजचं त्यांच्याकडे बघून रडणं, हसणं, सगळं काय असेल ते स्वामींजवळच मांडायचं असं बसून.
हां, हां.
मग हां. आणि कोणालाच नाही सांगायचं, फक्त त्यांच्या जवळ. आणि मग एकदा दादरला मी हट्टीपणा करून म्हटलं ह्यांना तुम्ही चला. मग ते बोलतात नाही माझा पाय खरंच दुखतो, तुला जायचं तर तू जा, काही टेन्शन नको घेऊ. तर मी प्रसाद बनवला.
हां. हां.
तर त्याच्यामध्ये ते पॅक झाकण लावलं, पूर्ण पॅक लावलेला होता मी डब्याचं झाकण. तर ते पॅक झाकण लावलं तर मी घेऊन गेली.
हां, हां, हां.
म्हटलं जायचं म्हणजे जायचं, काही हो, मला तिकडे जायचं, तिथे जाऊन म्हटलं मला नामस्मरण करायचं.
हां.
तिकडे गेली, ट्रेनमध्ये बसली, दादरला पोचली.
हां.
मी म्हटलं भटजींना तिथे की स्वामींसाठी ना मी प्रसाद आणलाय. त्यांनी उघडला तर तुम्हाला म्हणजे असं हे आता आपण सेवेकरी आहोत तर त्याच्यामध्ये ते लहान मुलं अशी कशी खातात म्हणजे टोचून टोचून नाही का केक वगैरे आपण खातो.
हां. हो, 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 हो.
हां, तर ते तसं होतं शिऱ्याला, पूर्ण पॅक झाकण होतं, चपट चपट.
बापरे! हां.
हां, चपट चपट असं असायला पाहिजे की नाही.
हां, बरोबर, हो.
हां, तर ते असं हां, तर मग ते असं भुरभुर भुरभुर असं होतं वरती.
अरे बापरे! हां, हां.
हां, तर म्हटलं स्वामींनी ट्रेनमध्येच प्रसाद खाल्ला वाटतं.
<laughs> खरंय, खरंय.
आणि मला एवढं रडायला की खूप रडायला आलं, खूप रडायला आलं.
हां.
म्हटलं खरंच मी म्हणजे माझ्या काय दिव्य शक्ती आली घरात आणि मी काय मला स्वामींनी त्यांच्या सेवेत म्हणजे बोलावलं, म्हणजे मी कधीच विसरू शकत नाही असं म्हणजे हे.
आई गं! खरंच, खरंच.
हां.
स्वामी सेवा खूप पुढे घेऊन जाते ताई.
खरंच. खूप, खूप, खूप. हो. आणि त्याच्यानंतरचा एक मोठा अनुभव 5 मिनिटातच सांगते ताई, तुमचा वेळ हां.
हं. हो, सांगा. हां, हां.
तर त्याच्यानंतर 1 महिना 2 महिने गेले.
हं.
त्यानंतर काय झालं, म्हणजे माझे मम्मी-पप्पा गावाला राहतात. मी दिवाळीमध्ये गेलेली, सुट्ट्या होत्या ना आपल्याला शाळेच्या.
हां, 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 हां.
हां, तर माझ्या आईचा हात ना म्हणजे एका साइडने असं चॉकअप झालेला आहे. 2 तिला हातच उचलवत नव्हता.
अरे!
आणि ते शेतात काम वगैरे करतात ते ना, त्याच्यामुळे कसं तिला हाताने म्हणजे ते गरजेचं आहे आता हाताने काम करणं.
हं.
तर
बरोबर.
हां.
हां, मग ती म्हणाली की मला ना हॉस्पिटलला घेऊन चल. वर्ष झालेले, 1.5 वर्ष तिकडे जा हॉस्पिटलला, तिकडे त्या साध्या साध्या गोळ्या खाऊन तिला फरकच नाही पडला. मग मी तिला म्हटलं चल तू विरारला चल, चांगले डॉक्टर आहेत, आपण चांगल्या डॉक्टरांना दाखवू.
हां.
पण माझ्या वडिलांना शुगर, तर मग त्यामुळे मग म्हटलं, तिला म्हटलं तू चल.
अरे बापरे!
आणि मिस्टरांना सुट्टी नव्हती, सो मग म्हटलं आई पप्पा तुम्हीच मला सोडायला चला, बॅगा वगैरे आहेत. तर मग घेऊन आली.
हां, हां.
मग पप्पांना म्हटलं राहू दे गावाला. मम्मी बोलते की पप्पांना गावाला राहू दे, घरी पण गाव सोडून म्हणजे घर वगैरे सोडून जायला थोडं हेच होतं ना.
हो, हो. बरोबर.
हा हा. तर मग त्यांना म्हटलं की नाही नाही पप्पा तुम्ही पण चला, तुम्ही पण चला असं.
हां, हं.
मला काय माहिती, कदाचित तेव्हा स्वामींनी सांगितलं बाळा तू घेऊन जा तुझ्या पप्पांना असं.
हो, खरं आहे.
हां, तर मग मी त्यांना म्हटलं चला तुमचे जेवणाच्या इकडे थोडं हे होईल, प्रॉब्लेम होतो ना त्यांना डायबिटीजमुळे, टाईम टू टाईम पाहिजे सगळं जेवण.
हो, हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे नाचणीची भाकरी त्यांना लागते.
हं.
तर मग ते आईला घेऊन आली तर त्यांचे प्रॉब्लेम होतील, म्हणून मी त्यांना जबरदस्ती घेऊन आली.
हं. हां.
आणि मी गपचूप, काय माहिती त्यांचे कपडे माझ्या बॅगेत पण भरले होते. म्हटलं ह्यांना मी थांबवेल 2 दिवस असं.
हां, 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 हां.
हां. पण ते काय नकळत भरले गेले आणि आलो. आणि आईच्या ट्रीटमेंटसाठी आलो.
हं.
मग त्यांनी सांगितलं की तुम्ही ना जो हे न्यूरोलॉजिस्ट आहे ना त्यांच्याकडे चेकअप करा आणि तो रिपोर्ट घेऊन दुसऱ्या दिवशी या.
हां, हां, हां.
तर आईचं सगळं झालं, रिपोर्ट ते दाखवायला गेले, तर माझे मिस्टर गेले होते. मी तर स्कूलला गेली होती सकाळी.
हं.
तर मग मिस्टरांना बोलतात माझे पप्पा, बाळा ना जरा बरं नाही वाटत आहे मला, खूप डोकं दुखतं, खूप डोकं दुखतं.
अरे.
हां, आणि ते गावाला जायला निघालेले, सगळं बॅग वगैरे पॅक करून गावाला निघालेले.
हां, हां, हां.
हां, आणि मग ते झालं त्याच्यानंतर त्यांना डोकं खूप दुखतं, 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 घरी आले. मग आम्ही पेनकिलर वगैरे दिली.
हं.
पण ते बरंच होईना, बरंच होईना. आणि नंतर माझा लहान भाऊ आहे, तो आता MPSC through झाला क्लास 2 ऑफिसर म्हणून.
हं. अरे वाह!
हां, तो टाउन प्लॅनिंग ऑफिसर. मम्मी आई-वडिलांचेच कष्ट खूप. तर तो गेल्या वर्षी झाला.
हो. कुठे आहे तो टाउन प्लॅनिंग हे?
इथे पालघरला नगर परिषदेत.
अरे वाह! हां.
हां, हां, हां. तर मग तो आला असंच बघायला, चला आईला बघायला येतो. ते दोघं भाऊ दोघं बोईसरला राहतात.
हां, हां.
तर तो आला बघायला आला आईला.
हां.
पण ते पप्पांचं डोकं दुखायला लागलं.
हां.
तर मग पप्पांचं डोकं दुखतंय, मग आम्ही पेनकिलर दिली, नाहीच बरं. आणि थोडं 4 वाजले, त्यांना ना असे 2-2 दिसायला लागले आणि डोळा तिरका झाला.
हं. अरे बापरे!
हो.
हां.
आणि काहीच समजेना, काहीच. आणि मी स्कूलवरून आलेली, त्यांना पेनकिलर वगैरे दिली आणि थोडी जस्ट तिकडे जाऊन बेडमध्ये अशी पडली होती जस्ट.
हं, हां.
हां. तर म्हटलं आई बोलते ताई इकडे ये लवकर, हे बघ असं पप्पांना हे झालंय. बोलते आताच्या आता इमर्जन्सीमध्ये दवाखान्यात घेऊन जा.
अरे बापरे! हं.
तर मग कारण आजीचं आमच्या तसंच झालं होतं ना सेम, पॅरालिसिसचा स्ट्रोक होता तो मायनर.
अय्यो! हो, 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 हो.
हां. आणि हे बॅग वगैरे घेऊन हायवेनी बदलत बदलत गाड्या जायला निघाले होते.
बापरे! बघा.
हां, तर म्हटलं स्वामींनी बुद्धी दिली. मग त्यांना आम्ही इमर्जन्सीमध्ये घेऊन गेलो आणि नंतर 2D echo करायला सांगितलं.
हां.
त्याचा रिपोर्ट दुसऱ्या दिवशी म्हणजे दाखवा असं बोलले.
हां.
तर माझा भाऊ आणि ते दोघं गेले तर त्यांना ऍडमिटच केलं.
बापरे!
हां, म्हणजे त्यांची जी नस आहे ना, हां, तर ती नस आहे ना मॅडम, ती हे झाली होती, म्हणजे त्याची पॉवर कमी झाली होती एकदम आणि त्यामुळे डोळा पूर्ण बंद झाला त्यांचा.
किती वाचवलं स्वामींनी. हं. हां, हां, हां. बरोबर.
दुसऱ्या दिवशी पूर्ण बंद झाला.
बापरे! हां.
आणि आम्ही, माझा लहान भाऊ आहे 28 वर्षाचा, मी 30 आणि माझा मोठा भाऊ 32.
हां, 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 हां.
हां, तर आम्ही 30 वर्षामध्ये त्यांना कधी ॲडमिट बघितलं नव्हतं. कधीच नाही.
अरे बापरे!
हां, आणि एकदम ते असे ॲडमिट झाले.
हं.
मला तर काही सुचेना, पोटात गोळा आणि डॉक्टर बोलले MRI काढायला लागेल वगैरे असं काय काय सगळं.
हां.
आणि कसं म्हणजे तो मायनर स्ट्रोक होता. सो मग आम्हाला एकदम शॉक की पप्पांना कधी ताप सुद्धा आले तर ते गोळी घेऊन राहायचे घरी आणि एकदम ते बेडवर असे झाले.
बापरे! हो. हं.
म्हणून मग आम्ही काय करावं, माझं एकदम अंगच तापलं. म्हटलं काय करू, काय करू आणि लक्षच म्हणजे लागतच नव्हतं काय करावं समजेच ना.
हं. हं, हं.
मग म्हटलं आता एकच आहे आपल्याला स्वामींची सेवा आता आरोग्यासाठी कुठली करायची, ती YouTubeला सर्च केली मॅडम, लेक्चर इकडे चालू होते आणि फ्री जसं लेक्चर भेटायचं ना त्याच्यात ती बघायची मी कंटिन्यू.
बापरे!
माझा भाऊचा फोन की ताई पप्पांना ऍडमिट केलेला आहे आणि MRI वगैरे. मग MRI वगैरे सांगितलं तर अजून शॉक बसला, कारण डोक्यात काय आहे म्हणजे पुढची काय असं कल्पनाच करू ना काय काय असेल असं.
बरोबर. हो, हो. बरोबर.
तर मग ते झालं.
खरं आहे.
नंतर मी आली घरी, बॅग पटपट पटपट ठेवली.
हां.
पप्पांना म्हटलं तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला बघा स्वतःच्या पायावर घेऊन जाणार आहे, हा माझा शब्द आहे.
हां.
मला माहिती नाही का मी असं त्यांना बोलली, पण मी बोलली.
आई गं!
पण ते आणि हळवे आहेत, डिप्रेशन त्यांना पण एकदम म्हणजे खूप हे झालं, भीती वाटायला लागली ना.
हां. हां, हां, हां.
हां, तर मी म्हटलं तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहून येणार आहेत, तर तुम्ही टेन्शन नका घेऊ. मी आली, माझी मुलगी ज्युनियर KGला आहे, ती संध्याकाळी पप्पांचा वगैरे तिचा कॉल आला ना, तरी ती काय करते, मम्मा वाचन करते, पप्पा नंतर फोन करा, हां, किंवा ती माझ्या मांडीवर येऊन बसते.
हां. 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 अरे! अच्छा. हां, हां, हां.
हां, मग त्या दिवशी काय झालं, मी 11 वेळेस तारक मंत्र सुरू केलं, ते सांगितलं होतं YouTubeला, 11 वेळेस तारक मंत्र म्हणा आणि ती उदी आहे ती आणि पाणी वगैरे असं तुम्ही त्यांना लावा आणि ते पाणी द्या.
हां. हां, हां, हां. हं.
तर मी ते सुरू केलं, म्हणजे 3 वाजता आली आणि तशीच चहा फक्त पिला होता, काही खाल्लं नव्हतं, काही नाही.
बापरे!
पहाटे 4ला उठून 5:15ला स्कूलला निघते जायला रोज, काहीच नाही, पूर्ण दिवस असंच आली आणि मी बोलते बोलते आणि 8, 9, 10 म्हणजे 8व्या तारक मंत्राला शक्य ही शक्य करतील स्वामी आणि तिथे देतील साथ, फक्त ह्या वर्डला तिने मला येऊन पाठीत असं थापटलं, म्हणजे असं थोपलं.
हं, हं. हं, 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 हं. हं. हां. हं. हां. हां.
हा, पुन्हा ती 9व्या वेळेस हे केलं, पुन्हा तिने माझ्या पाठीवर येऊन ती खेळता खेळता हा तिच्या पाठीवर हे करत होती ती माझ्या.
हां. हां. हां, हां.
मग परत 10व्या माळीला म्हणजे 10व्या तारक मंत्राला पुन्हा तिने थापडलं. तर मी त्याच्या आदल्या दिवशी रात्री स्वामींकडे रडली, स्वामी तुम्ही मला एकदा बोला की बाळा आहे मी तुझ्यासोबत, तू नको रडू, तू नको टेन्शन घेऊ.
अय्या! हां. हां.
हां, तर मग मला पण कळेना.
बघा.
मी नंतर एवढी तारक मंत्र बोलता बोलता रडली. म्हटलं बस स्वामी, मला समजलं की म्हणजे तुम्ही तिच्या रूपाने येऊन मला हे करताय.
हां. बरोबर, बरोबर.
हां, की सांगतायत बाळा नको घाबरू, तू आहे मी.
हो, हो, हो.
कारण ती 3-4 महिने झाले ती माझ्या मागे येऊन कधीच मारत नाही. माझ्या पुढ्यात येऊन बसते, ती पण बोलते, ती पण हे करते.
हां.
म्हणजे तिला पण ते कानावर पडलं की ती हे करते. अजून पण तिने असं मला कधीच हे केलं नाही येऊन.
बरोबर. हो ना?
आणि त्याच्यानंतर बाजूला दत्ताचं मंदिर होतं. मग तिकडे मी जाऊन तिकडे सगळं हे केलं.
हां.
MRIला रात्री 2:30ची अपॉइंटमेंट भेटली. MRIला जेव्हा पप्पांना आतमध्ये नेलं ना, लाईफमध्ये पहिल्यांदा काय असतं MRI वगैरे ते त्यांना अनुभवलं.
हां.
तर मी 2:30 वाजता आम्ही तिघं भावंड एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये मेसेज करतो.
बापरे! हां.
मी सुरू केलं रात्रीच्या तारक मंत्र सुरू केलं.
हं.
जसं म्हटलं पप्पांना नेतील ही उदी लाव, हे त्यांना पाणी दे, असं मी माझ्या लहान भावाला सांगितलं.
हं, हं, हं.
नाईटला ते होते ना त्यांच्यासोबत.
हो, हो, हो.
मी घरी होती, पण जेव्हा त्यांना MRI साठी घेऊन गेले आतमध्ये, तेव्हा ते मी इकडे चालू केला तारक मंत्र. म्हटलं स्वामी त्यांचा रिपोर्ट नॉर्मलच येऊ दे, नॉर्मलच येऊ दे.
हं. <chuckles> मग नॉर्मल आला?
आणि सकाळी उठलं आणि सकाळी उठलं ते जे आपलं ह्याच्यासारखं असतात ना, जे एक्सरे काढतो ते नाही का, तशी म्हणजे कार्बन कॉपी टाईप मध्ये येते ना, तात्पुरती येते.
हो, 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 हो. हां, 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 हां.
हा. सो मग ते आले आणि त्याला पण मी गेली आणि उदी लावली स्वामींची.
आई गं.
म्हटलं देव मग स्वामी नॉर्मलच येऊ देव रिपोर्ट, म्हणून त्याला पण उदी लावली गपचूप. म्हटलं कोणी बघेल किंवा काय काय म्हणेल किंवा असं, म्हणजे थोडस.
हां. हां.
आणि आताच सेवेत ही झाली आणि काय काय करते ही, काय तिलाच माहिती, असं कोणी नको सांगायला असं, कारण एकदमच हे झालं होतं.
हां, हां, हां.
मग ते त्याला लावले तर नॉर्मल आले रिपोर्ट, सगळं व्यवस्थित. आणि पप्पांची तब्येत व्यवस्थित आहे ती स्वामी कृपेमुळे.
अरे वाह! अरे वाह!
आणि आम्ही हो तेच.
असंच राहणार छान.
आणि आम्ही गुरुवारचं डिस्चार्जचं काहीच माहिती नव्हतं, कारण एवढं झालेलं होतं तर लगेच डिस्चार्ज 2 दिवसात मिळणं अशक्यच होतं.
हं. बरोबर. हां.
तर हा, मग आम्ही जस्ट असं एकदम नॉर्मल विचारलं डॉक्टर, म्हटलं कशी आहे तब्येत पप्पांची, डिस्चार्ज वगैरे काय.
हं.
तर म्हटले की गुरुवारचा दिवस होता, उपवास तर माझे आहेतच चालू, पारायण मी करते ना गुरुवारी पण, हा 2-3 महिने झाले आता.
हं, हं, हं. हं.
पण ह्याच्यातलं काहीच माहिती नाही, कुठेच म्हणजे कुठे केंद्रामध्ये जात नाही, कुठे काही काहीच नाही.
हं, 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 हं.
फक्त जसं असेल म्हटलं तेवढं माझ्याकडनं स्वामी करून घ्या. आणि मग ते मी स्वारमृताचं पारायण वगैरे असं गुरुवारी करते.
हं, हं, हं.
मग ते त्यांना म्हटलं की बरं.
हं, हं.
मग ते आले आणि पप्पांना म्हटले की तुम्हाला घरी जायचंय का? तर असं तर म्हटलं ठीक आहे असेल हे.
हं. <chuckles>
तर एका इंजेक्शनसाठी फक्त त्यांना जी इन्सुलिन द्यायची होती ना, ती फक्त त्या डायबिटीज पेशंटसाठी वेगवेगळी असते ती हे पेन, हा पेन वेगळा.
हां, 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 हां. अच्छा, हां. हं.
मेडिकलवाले बोलले एकदा जर ओपन केलं 1100 रुपयाचं जर ओपन केलं ते पुन्हा घेणार नाही. मग तुम्ही त्या त्या गोष्टीसाठी फक्त तुम्हाला डॉक्टरला भेटावं लागेल.
अरे बापरे!
आणि ते डॉक्टर येणार होते संध्याकाळी.
अरे! हं.
तर आम्ही 2 वाजेपासून पॅक करून ठेवलेले होते बॅगा.
हं, हं.
स्पेशल रूम घेतली होती, त्याच्यात 2 वाजेपासून पॅक करून ठेवलेल्या बॅगा.
तर काम झालं 5, 5:30ला वगैरे काम झालं. म्हणजे आम्ही दुपारी निघणार होतो तर संध्याकाळी निघालो आणि डॉट आम्ही 6:50ला हॉस्पिटलमधून निघालो.
हां.
7ला स्वामींचं म्हणजे आपला अगरबत्तीचा वेळ, दिवाबत्तीची वेळ, 7ला आम्ही घरात एंट्री केली गुरुवारी.
वाह, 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 वाह! खूप छान.
असं खूप.
मग आता सासूबाई वगैरे पण करतात ना सेवा?
हा. सासूबाई अनिरुद्ध बापूंचं पण अनिरुद्ध बापूंचं करतात, पण ते सगळं म्हणतात हे गोरख स्तोत्र आपलं.
नाही करू देत. जे काही करतात ते करू देत.
हा, व्यंकटेश स्तोत्र. हा हा हा, तेच.
श्रद्धापूर्वक केलं पाहिजे.
हा, तेच तेच हो, बरं बरं.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा आपला अनुभव कधी येईल मॅडम?
1 महिना तरी लागेल ताई.
हा, आरामात येऊ दे, काय नाही. तुमच्याशी बोलून. श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> हां, श्री स्वामी समर्थ.
आणि thank you, तुम्ही आमचं सगळ्यांचं एवढं ऐकून घेतात त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं.
<laughs> श्री स्वामी समर्थ.
छान वाटलं बोलून.
हां.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री.